हाय, हॅलो, नमस्कार, मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं की आपल्याला कमीत कमी बेसिक वास्तुशास्त्र तरी माहिती असलं पाहिजे. म्हणजे आपल्याला बेसिक वास्तुशास्त्र जर माहिती असेल तर आपल्या घरात आपण स्वतःच कसे छोटे छोटे बदल करून आणू शकतो आणि त्याचा आपल्या जीवनामध्ये कसा फायदा होऊ शकतो हे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं. तर आता आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार घर असेल तर त्याचे आपल्याला फायदे कोणते होऊ शकतात आणि वास्तुशास्त्रानुसार नसेल तर त्याचे आपल्याला तोटे कुठले होऊ शकतात ते बघूया. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर वास्तुशास्त्रानुसार जर घर असेल तर त्याचे आपण सगळ्यात आधी फायदे बघूया. फायदे म्हणजे आपल्याला बेसिक वास्तुशास्त्र सुद्धा माहिती असलं पाहिजे. आपल्याला छोट्या छोट्या जरी गोष्टी माहिती पडल्या तरी आपण आपलं घर छान बॅलन्स करून आपले सगळे मनातली इच्छा पूर्ण करू शकतो. तर सगळ्यात आधी आपण आता फायदे बघूया. चांगल्या गोष्टीने सुरुवात करूया आणि मग तोटे बघूया. तर पहिला फायदा म्हणजे आपलं घर वास्तू जी आहे ती बॅलन्स राहते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. सुख समृद्धी नांदते व घरात पॉझिटिव्ह वातावरण येतं, म्हणजे आपल्याला आळस येत नाही, कंटाळा येत नाही, घरात प्रसन्नता वाटते. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांची प्रगती होते, जे की आपण सगळ्यांची इच्छा असते की आपल्या मुलांची उत्तरोत्तर प्रगती व्हावं, त्यासाठीच आपले प्रयत्न चालू असतात किंवा असंच आपण देवाला पण म्हणत असतो की माझ्या मुलांची प्रगती होते. जर आपलं घर वास्तुशास्त्रानुसार नसेल तर मुलांच्या प्रगतीत अडथळा येऊ शकतो. त्यासाठी जर वास्तुशास्त्रानुसार करून घेतलं तर मुलांची पण प्रगती होते. परत आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहते की ज्याची खरंच खूप गरज आहे. कारण लक्ष्मी स्थिर असेल, पैसा जरी सगळं काही नसलं तरी पण आपल्याला जगण्यासाठी पैसा गरजेचा असतो, चांगलं जगण्यासाठी. तर ती लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. आणि आरोग्य, आरोग्य तर किती महत्वाचं आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आरोग्य असेल तर तो पैसा कामाचा आहे, ते आयुष्य कामाचं आहे. जर तुमचं घर वास्तुशास्त्रानुसार असेल तर तुमचं आरोग्य पण छान राहतं. वास्तुशास्त्रानुसार जर घर नसेल तर त्याचे तोटे बघूया. पहिला तोटा म्हणजे घरात सुख समृद्धी राहत नाही. घरात आपल्याला म्हणजे करमत नाही, पॉझिटिव्ह वाटत नाही, फ्रेश वाटत नाही, की काही करायचं म्हटलं तर आपल्याला आळस येतो, कंटाळा येतो, या गोष्टी होऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे घरात आपल्याला लक्ष्मी स्थिर राहत नाही, कारण लक्ष्मी खूप गरजेची, आपण नाही म्हटलं तरी पण आपल्याला व्यवस्थित लाईफ जगण्यासाठी, जीवन जगण्यासाठी पाहिजे तसा पैसा येत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे मुलांची प्रगती होत नाही. मुलं भरपूर कष्ट करतात पण त्यांना मनासारखं पाहिजे तशी प्रगती होत नाही. चौथी गोष्ट म्हणजे आरोग्य. आरोग्य आपलं व्यवस्थित राहत नाही, कारण की आपलं जर वास्तू चुकली तर आरोग्याच्या काहीतरी कुरबुरी सुरू असतात, छोट्या छोट्या का असेना काहीतरी चाललेलंच असतं, तर आरोग्य पण ठीक राहत नाही. आणि पाचवी गोष्ट म्हणजे घरात सतत चिडचिड, भांडणं या गोष्टी होत असतात. त्यासाठी वास्तुशास्त्रानुसार आपलं वास्तू असणं खूप गरजेचं आहे. प्रत्येकाला वास्तुतज्ञ बोलवणं शक्य होतं असंच नाही, पण आपल्याला ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी, बेसिक गोष्टी माहिती असल्या पाहिजेत आणि त्याच्यानुसार जर आपण बदल केले तरी आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि आपण बदल केले आणि लगेच आपल्याला फायदा होईल असं होत नाही, त्याला 1 महिना 2 महिना असा वेळ द्यायला लागतो. आणि जर तुम्ही वास्तुशास्त्रानुसार छोटे छोटे जरी बदल केले, अगदी छोटे, तर तुमच्याच लक्षात येईल की माझ्या घरात काय बदल होतोय, काय फरक पडतोय, आपल्या लक्षात हळूहळू यायला सुरुवात होते. तर त्यासाठी तुम्ही ते बदल करून घ्या आणि तर असे छोटे छोटे तुम्ही बदल करून घेऊ शकता की आपल्याला त्यानुसार प्रगती होईल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.